पक्षाच्या भरोश्यावर मोठी झालेली मंडळी जी आहेत आणि विशेष करून Congress पक्षाच्या भरोश्यावर मोठी झालेली लोकांनाच असं वाटतं की आम्ही आहो म्हणजे पक्ष आहे. पण आता ही निवडणूक त्यांना त्यांची जागा दाखवणारच आहे आणि उद्या राष्ट्रीय अध्यक्ष आणि स्वतः प्रभारी उद्या आहे आणि त्याच्यामधली योग्य कारवाई त्या ठिकाणी केली जाईल.
पण पक्षातून हकालपट्टीचा अधिकार
उद्या उद्या कारवाई करण्याचे संकेत आपल्याला मी आतापासून देतो.
आज ladki bahin योजनाचा पहिला हप्ता गेला आहे, त्याच्यामध्ये दोन हप्ते, पण दुसरीकडे अनेक नेते म्हणतात की महायुतीचं बटन जर दबलं नाही तर आम्ही ते पैसे परत देऊ असंही बोललं जात आहे. खास करून ajit pawar यांनी त्याचं स्टेटमेंट दिलं आहे. त्याच्यानंतर विदर्भातही असं एक स्टेटमेंट एका आमदाराकडून झालं आहे.
बघा, हे सत्तेचे लालची लोक सत्तेमध्ये बसलेले आहे. बहिणीच्या प्रेमाचा आणि बहिणी बहिणीच्या रक्षणाचा हा दिवस आहे. अशा या दिवशी समजा सत्तेमध्ये बसलेले लोक बहिणीला लालच देत असतील की तू मला मत देशील तर तुला नाही तर योजना देणार नाही, हे बोलणंच म्हणजे हे दुसऱ्यांना सावत्र भाऊ म्हणतात, हे कसे सावत्र आणि कपटी भाऊ आहेत हे त्याच्यातून स्पष्ट होते. मी माझ्या बहिणींना आणि माझ्या सगळ्या मातेंना या निमित्तानं आणि आजच्या या पवित्र दिवसाच्या निमित्तानं मी आवाहन करेल, त्यांना विनंती करेल आणि नम्र विनंती करेल की नरेंद्र मोदीजींनी देशातल्या गेल्या दहा वर्षात झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीचा त्यांचा सगळा कालखंड आपण पाहिला. त्यांनी ज्या काय घोषणा त्या त्या विधानसभेमध्ये जाऊन केल्यात, त्या त्या राज्यामध्ये केल्यात, त्यांनी सांगितलं की राज्यात आमचं सरकार आलं की आम्ही महागाई कमी करून टाकू, गॅस सिलेंडर पाचशे रुपयाला देऊ, काही ठिकाणी चारशे रुपयाला देऊ सांगितलं. शेतकऱ्यांना वेगळं आश्वासन दिलं जातं, मुलांना नोकऱ्या देऊ अशा पद्धतीचं आश्वासन दिलं जातं. पण जशी निवडणूक होते आणि बीजेपी जिंकली की महागाई वाढते. महागाई वाढली म्हणजेच गरिबांच्या मुलामुलींच्या तोंडातला घास हिसकणं, त्यांच्या शिक्षणावर पैसे पण खर्च करायला अनेक मुलं मुली शिकू शकत नाही, आईवडिलाजवळ पैसे नसतात. हे गेल्या दहा वर्षाचा आलेख आहे. नोकऱ्यांमधलं परिस्थिती पाहिली तर जवळपास पाच लाख नोकऱ्या यांनी समाप्त केलेल्या आहेत. दोन कोटी लोकांना नोकऱ्या देणारं दरवर्षी नरेंद्र मोदींचं आश्वासन ते कसं खोटं ठरलं, महागाई कमी करण्याचं आश्वासन कसं खोटं ठरलं, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून हे लबाड लोक आहेत आणि म्हणून या लबाडांच्या बद्दल तुम्ही अजित पवारांचं नाव घेतलं, काही भाजपच्या आमदारांचं घेतलं, मला या लबाड लोकांच्या बद्दल आम्हाला कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही. पण गेल्या दहा वर्षातला नरेंद्र मोदींचा अनुभव जो आहे तो त्या राज्यामध्ये त्यांची सत्ता आली, तिथल्या लोकांना उलट नुकसानच झालेलं आहे, महागाईच्या परिणामाला सामोरं जावं लागलेलं आहे. आणि म्हणून माझ्या भगिनींनी आणि माझ्या मातांनी यांच्यापासून सावध राहावं असं माझं त्यांना विनंती आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात की आम्ही गॅस दिलं तर विरोधक गॅस गॅसवर आले आहे, सिलेंडरवर आले आहे, दुसरीकडे आम्ही पैसे देतो तर त्यांना अडचण होतं.
अहो, यांच्यावर भरोसा कोण करणार आहे? हे स्वतःच गॅसवर आलेले आहेत. यांनी नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं की मी गरिबांना मोफतमध्ये गॅस देणार, सबसिडीमध्ये देणार, साडेतीनशे रुपये देणार. आज साडेतीनशेला गॅस मिळतं का? अहो, देशाचं प्रधानमंत्री ज्यांचा आका खोटा बोलतो यांच्यावर काय जाणार? आता राज्यामधले जे काही सर्वे येतात त्यांच्या सरकारी सर्वे पण असतील, त्याच्यामध्ये यांचं सरकार जाती आहे आणि हे हारणार तय आहे आणि स्वतःच हे गॅसवर आलेले आहेत, त्यामुळे यांना गॅसची आठवण आलेली आहे. नाही तर यांना गेल्या तीन वर्षामध्ये यांना गॅसची आठवण का नाही आली? त्याच्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं आणि विरोधकांवर आरोप करण्यापेक्षा तुम्ही काय उजेड पाडला आणि कोणता विकास केला आणि राज्यावर किती कर्ज लादलं हे तुम्ही लोकांना सांगा. आता तर यांचा सर्रास भ्रष्टाचाराचा आलेख वाढत चाललेला आहे. म्हणजे आता त्यांनी रस्त्याचे टेंडर काढले ते साठ साठ टक्के अभाव आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आम्ही दहा टक्क्यापर्यंत अभाव जाण्याच्या पाहिलेले आहेत, त्याला मर्यादा आहे. पण या सात सात टक्के अभाव जाणारे टेंडर आम्ही महाराष्ट्रामध्ये पाहतोय. राज्याच्या तिजोरीला हे दिवसाढवळ्या लुटतात आहेत. यांचे लाडके ठेकेदार आणि लाडके उद्योगपती, जी योजना यांची चाललेली आहे ती राज्याला लुटायची चाललेली आहे. यांच्या लाडक्या बहिणी ह्या ही योजना नाही आहे. लाडके ठेकेदार आणि लाडके दोन उद्योगपती त्यांच्यावरच यांचं काम चाललेलं आहे. त्यामुळे या सगळ्या व्यवस्थेला लोक पाहतात आहेत आणि लोक समज लोकांनाही समजत आहे की हे जे भ्रष्ट व्यवस्था आज महाराष्ट्रामध्ये बसलेली आहे, या भ्रष्ट व्यवस्थेला महाराष्ट्रातून हद्दपार केल्याशिवाय लोक पण आता शांत बसणार नाही, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की मराठा आरक्षणासाठी विरोधक आम्हाला सहकार्य करत नाही, त्यांनी सहकार्याची भूमिका घ्यायला पाहिजे.
आमची सहकार्याची भूमिका आहेच. त्यांच्या अध्यक्षतेखाली जे मीटिंग झालेली आहे त्यांनी जो प्रस्ताव ठेवलेला होता त्याला आम्ही होकार दिलेला आहे. विधानसभेच्या अधिवेशनामध्ये त्यांनी जे मीटिंग ठेवली ते विधानसभेत बोलू शकले असते. यांच्याच दाढीमध्ये तिनका आहे, मी त्यांना चोर नाही म्हणणार, पण दाढी आहे म्हणून दाढीचा तिनका सांगतो. तर त्यांच्याच दाढी दाढीमध्ये तिनका आहे आणि त्याच्यामुळे बाहेर बोलतात आहेत. सभागृहात बोलायला सांगितलं होतं ना आम्ही त्यांना, विचारलं होतं की तुम्ही टाका मराठा आरक्षणाच्या बद्दल तुमचं मत काय, ओबीसी आरक्षणाबद्दल तुमचं मत काय, पण ते विधानसभेत बोलायला तयार नाही. तर यांना विधानसभेत पाठवूच नका, लोकांना आम्ही सांगतो हे, कारण की हे विधानसभेत नाही, सगळे यांचं सगळं बाहेरचा कारभार जो चाललेला आहे, लोकांना बेकूफ बनवण्याचं काम चाललेलं आहे, ते यांचं आता भविष्यात यांनाच आता सत्तेतून बाहेर काढा, ही भूमिका आमची आहे.
विधानसभा निवडणुकीला डिसेंबरपर्यंत तूर्त मिळण्याची शक्यता आहे, कारण ladki bahin योजना आहे त्याची अंमलबजावणी करण्यासाठी यांना वेळ मिळावा म्हणून या निवडणुका पुढे ढकलल्याची चर्चा आहे. कसं पाहताय तुम्ही याकडे?
वन नेशन वन इलेक्शनची गोष्ट परवा प्रधानमंत्र्यांनी लाल किल्ल्यावरून पुन्हा त्याचा उल्लेख केला. ज्यांना चार राज्याच्या निवडणुका घेता येत नाही ते दोन राज्याच्या निवडणुका घ्यायला निघाले. मग लाल किल्ल्यावर बोललेलं भाषण प्रधानमंत्र्याचं सबसेल खोटं होतं आणि देशासाठी ते दिशाभूल करणारं होतं असं म्हणायचं का? तर त्यामुळे निवडणुका त्यांनी घ्यायच्या नाही घ्यायच्या, निवडणूक आयोग भाजपच्या कार्यालयातच बसतं आजकाल, त्याच्यामुळे याच्यावर आज आम्हाला कुठली चर्चा करायची नाही. आम्ही योग्य जी वेळ आहे सत्तावीस नोव्हेंबर जे आमच्या या महाराष्ट्राच्या सरकारचा कालावधी संपतो त्या तारखेपर्यंत आम्ही वाट पाहतोय. यांना निवडणुका घ्यायच्या का नाही, काही महाराष्ट्र काही जम्मू काश्मीर तर झाला नाही.
नानाभाऊ, एक मुद्दा असा आहे की आता चर्चा अशी सुरू झाली की भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेने अंतर्गत वाद निर्माण झाले.
Congress पक्षाकडून
प्रवीण दरेकर म्हणतात की आम्ही सोहळ्याची तयारी करू शकतो. रामदास कदम म्हणतात की रवींद्र चव्हाण यांची यांनी युती तोडण्याची भाषा केली आहे.
मी सुरुवातीपासून सांगतो की महायुतीमध्ये महाभारत आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दलची चर्चा फार आम्ही करावी असं मला वाटत नाही.
नानाभाऊ, Congress पक्ष विदर्भामध्ये काही जे सिटिंग आमदार आहेत त्यांना तुम्ही गोहेड दिलाय का काम करण्यासाठी, त्यांना सांगितलं आहे का तिकीटाबाबत?
आता सर्वे आमची प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्या सर्वेत ज्याचे ज्याचे नाव येतील त्याला गो अहेड केला जाईल, पण सर्वेमध्ये काही आमदारांचा रिपोर्ट चुकीचा आला तर त्याचा विचार करावा लागणार.
हा एक एक मोठा मुद्दा असा आहे की फडणवीस म्हणाले की मराठा आरक्षणासाठी मी खूप काम केलंय आणि जर समजा मी जर काम केलं नाही असं सिद्ध झालं तर मी राजकारणातून संन्यास घेणार.
मला एक आज राखीचा दिवस आहे, त्याच्यामुळे भावावर काही बोललं तर चालतं आणि खरं बोलतो मी, काही खोटं सांगत नाही. ते जे काही बोलतात ते devendra fadnavis ते सबसेल खोटं बोलतात. आरक्षणाचा पहिली सुरुवात ही Congress च्या काळात झाली. पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी जर सरकार असताना त्या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण देण्याचं काम झालं. त्यावेळेस कोर्टात कोण गेलं? सदावर्ते.
नंतर फडणवीसाचं सरकार आलं, गायकवाड आयोगाची स्थापना त्यांनी केली, विधानसभेमध्ये ठराव पारित केला आणि माननीय सुप्रीम कोर्टाने गायकवाड आयोगाच्या बद्दलचे काय ताशेरे ओढले ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण त्यावेळेसही सदावर्ते महामहिम जे devendra fadnavisाचे खास आहेत, devendra fadnavis त्यांचे एकदम खास आहेत, त्याच्यामुळे ते पण त्यावेळेस कोर्टामध्ये गेले. आणि इकडे जे ॲडव्होकेट जनरल आमचे होते कुंभकोणी, त्यांनी सांगितलं की मला devendra fadnavis सांगत होते की मराठ्यांची बाजू तुम्ही कोर्टात मांडायची नाही, हे कुंभकोणी सांगायचे. म्हणजे आता ते सबसेल खोटं बोलतात आहेत हे त्याच्यातून सिद्ध होत आहे. त्यांनी खोटं बोलू नये. तुम्हाला आरक्षणाचा वाद चिघळून महाराष्ट्र तुम्हाला लुटायचं होतं, तोडा फोडा राज करा, जे इंग्रजाचा मानसिकता होती ती भाजपची आहे. आणि म्हणून तुम्ही अनेक शिवसेनेचं घर फोडलं, राष्ट्रवादीचं घर फोडलं, राज्यामध्ये सामाजिक तेढ निर्माण केला आणि तुम्ही राज्य करता आता, हे तेवढंच सत्य आहे. त्याच्यामुळे आजच्या दिवशी तरी फडणवीसांनी खोटं बोलू नये एवढा आमचा त्यांना सल्ला आहे.
नानाभाऊ, सांगलीमध्ये जे अपक्ष उमेदवार आहेत तुमचे, जे निवडून आले खासदार विशाल पाटील, पुन्हा महाविकास आघाडीच्या विरोधात भूमिका त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांच्या बाजूने नसताना ते विरोधात जाताना पाहायला मिळत, त्यामुळे अडचण Congress पक्षाची वाढते.
अजून काही सुरुवातच नाही झालेली आहे, त्यामुळे त्याच्यावर जी आज प्रतिक्रिया द्यायची मला काही गरज नाही.
सर, झिशान पर कारवाई होगी का?
बिल्कुल होगी. अब उनको कार्रवाई के डर से दूसरे के बैनर लगा रहे हैं तो अब बिल्कुल होगी. हाँ हाँ बोलो, एक हाँ, बोलो ना. नहीं नहीं सिंगल नहीं है, अभी मेरे पास बहुत ड्यूटी है.
नाना, वो महा महायुति में जगह देखने मिल रहे हैं, एक तरफ ajit pawar को काले झंडे दिखा रहे हैं और उनके दोनों प्रवक्ता नेता आपस में भिड़ रहे हैं, एक दूसरे की लायकी निकाल रहे हैं।
हाँ देखो, हमने शुरुआत में भी कहा कि महायुति में महाभारत है, अब महाभारत सामने आ रहा है, तो इसलिए हम लोगों ने बहुत प्रतिक्रिया देना ये नहीं है, लेकिन राज्य की तिजोरी लूटने में ये अलीबाबा चालीस चोर की गैंग जो है यहाँ पे बैठी हुई, वो बहुत सिस्टमेटिक से राज्य को लूट रहे हैं, उसमें इनको कोई ये नहीं है तकलीफ. सत्ता की कुर्सी की जो अभी लड़ाई इनकी है उसमें इनका महाभारत है और वो आने वाले दिनों में आपको बहुत स्पष्ट से आपको देखने मिलेगा.
एक मंत्री और दूसरे पूर्व मंत्री रामदास कदम और रविंद्र चव्हाण एक दूसरे को थोबड़ा फोड़ने के, एक दूसरे को मारने की बात कर रहे हैं.
को लेकर, ओवर को लेकर?
अंदर अंदर में तो बहुत और खलबत्ती है, अभी तो कुछ नहीं है, अभी तो बहुत सामने आने वाला है. अभी जैसे जैसे आगे चलिए आप, जितना ये लेट करेंगे इलेक्शन उतना हमारे फायदे का ही है. और शुरुआत है अभी, अभी तो और देखो कोई कोई मंत्री के मुख्यमंत्री के विभाग के ऊपर साइन नहीं मार रहा है और बहुत सारी चीजें अभी आगे तो बहुत आने वाली है.
दूसरी बात है कि जिस तरह से आप लोग कल एक सम्मेलन लेने वाले हैं, उसमें मल्लिकार्जुन खड़गे आएंगे क्या, Uddhav Thackeray और sharad pawar जी भी आएंगे, कौन कौन आएगा, क्या क्या होगा इस प्रोग्राम में?
कल हमारे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार मल्लिकार्जुन खड़गे जी आ रहे हैं और उसमें हमने विशेष आमंत्रित आदरणीय उद्धव जी ठाकरे और आदरणीय sharad pawar जी को भी किया है. बड़ा आ, सम्मेलन उसमें होगा और लेकिन ये सम्मेलन राजीव जी की जयंती के उपलक्ष्य में किया जा रहा है, जिसको हम सद्भावना दिन करके हम लोग उसको मनाते हैं. राजीव जी की आ, जो देश के लिए इक्कीसवीं शताब्दी को तरफ ले जाने की जो उनका सपना था वो उनने कैसा पूरा किया और उस समय भी अपोजिशन कैसे उनके ऊपर ताने कसते थी, ये सब विषयों पे कल हम फोकस करेंगे. और अपोजिशन, उस समय का अपोजिशन आज सत्ता में बैठा है, वो देश को किस तरह से तबाह कर रहा है, ये भी हम फोकस करने वाले हैं. और इसलिए राजीव जी का आ, जो जयंती हम लोग Mumbai में, क्योंकि राजीव जी Mumbai में ही पैदा हुए हैं और इसलिए Mumbai का ये स्थान हमारे लिए नहीं तो हमारे पूरे देश की जनता के लिए ये बड़ा आ, उसका योगदान रहा है और इसलिए इस कार्यक्रम को भव्य रूप से मनाया जा रहा है.
महायुति में और एक बात को लेकर झगड़ा सामने दिख रहा है कि आज ajit pawar की जो यात्रा है वो Mumbai में आ रही है, उसमें उसका आयोजन नवाब मलिक करे उनके कॉन्स्टिट्यूएंसी में, उनके चुनाव क्षेत्र में. बीजेपी फडणवीस कह रहे हैं कि हमने हमारी भूमिका हमने पहले साफ कर दी है, उनका विरोध उनको कायम है. इसको आप कैसे देखते हैं?
ये देखो, नकली विरोध है वो devendra fadnavis का, असली नहीं है. इनको तो दाऊद भी चलता है. यही कहते थे कि हम लोगों को सत्ता दो, हम दाऊद को पकड़ के लाएंगे केंद्र और राज्य में. दाऊद को क्यों नहीं पकड़ के लाए इन लोगों ने? ये दाऊद के बिरयानी के ऊपर जीने वाले लोग हैं. इनको किसी का विरोध नहीं, इनको सत्ता से प्यार है, सत्ता के लिए कुछ भी है. ये नाम मात्र विरोध दिखाने का एक असफल कोशिश बीजेपी और devendra fadnavis कर रहे हैं. जो व्यक्ति के ऊपर देश के प्रधानमंत्री सत्तर हजार करोड़ का इरिगेशन का घोटाला डिक्लेयर करते हैं और उन्हीं को उनके ही साथ मंत्रिमंडल में लेते हैं और फाइनेंस डिपार्टमेंट जैसा डिपार्टमेंट उनके हाथ में देते हैं, तो इनकी नीयत क्या है ये तो स्पष्ट है. तो जब नीयत ही ये स्पष्ट है और जो नवाब मलिक के ऊपर जो आरोप थे वो हसीना पारकर जो दाऊद की बहन है, उनसे आर्थिक व्यवहार, बिजनेस उनका उसमें इन्वॉल्व था, ये रिकॉर्ड पे आया है। इकबाल मिर्ची के साथ जिसका संबंध है वो आदमी इनके साथ अभी कंधे से कंधा लगाकर चल रहा है, तो इकबाल मिर्ची के साथ जिसका संबंध है वो चलता है इनको, लेकिन नवाब मलिक मुस्लिम है करके नहीं चल रहा है क्या? तो एक बार ये स्पष्टता होना चाहिए कि नेम आखिरी इनके इनकी मानसिकता क्या है। इकबाल मिर्ची के साथ किसका संबंध है तो मैंने नहीं लगाया आरोप, ये तो उन्हीं की सरकार बैठी है केंद्र में, ई डी और सी बी आई में जिसके नाम आया वो तो सबको पता है, तो वो दूसरे धर्म का है इसलिए उसको वो चलता है।
तो बोल रहे हिंदू और नवाब मलिक मुस्लिम, इसलिए कारपेट
मैं किसी का नाम नहीं ले रहा, तुमने तुमने नवाब मलिक का नाम लिया करके मैंने उसका उदाहरण दिया। तो इनका वो जो दिखा हुआ है असलियत अलग है, असलियत इनकी सत्ता के साथ है। इनकी कोई इनको किसी से आ, दाऊद से, दाऊद का तो बिरयानी खाने वाले लोग ही है लोग, इसके इसलिए इनसे बात करना और इनके बारे में चर्चा करना मुझे लगता है कि अच्छी बात नहीं है।
नाना जरांगे कह रहे कि devendra fadnavis मराठा आरक्षण में अड़ंगा लगा रहे हैं। फडणवीस ने कहा कि अगर ये बात एकनाथ शिंदे कहते कि मैंने मराठा आरक्षण में रुकावट डाली, लाने का काम किया, तो मैं इस्तीफा दे दूंगा, राजनीति संन्यास ले लूंगा।
आज के दिन तो भी devendra fadnavis ने झूठ नहीं बोलना चाहिए, एकदम स्पष्ट है कि जब इसकी शुरुआत तो Congress की सरकार में हमारे मुख्यमंत्री पृथ्वीराज चौहान जी ने की थी, उन्हें मराठा को पहली बार आरक्षण दिया था, उसके लिए राणे समिति बनाई थी। लेकिन उस समय में सदावर्ते को कोर्ट में जाने को किसने लगाया ये एकदम स्पष्ट है, वो किसका साथी था ये भी स्पष्ट है। और जो हमारे एडवोकेट जनरल थे कुंभकोनी, उनने भी कहा कि devendra fadnavis ने मुझे मराठा का बाजू रखने के लिए मना किया था और इसलिए मराठा का आरक्षण रद्द हुआ। ये एडवोकेट जनरल उस समय के कुंभकोनी ने भी बताया है। तो जरांगे पाटिल जो बोल रहे हैं वो तो बात सच है, उसमें झूठ क्या है? तो इसलिए एकनाथ शिंदे क्या बोलेगा, एकनाथ शिंदे का पुरावे की जरूरत ही नहीं है। लेकिन बीजेपी की जो मानसिकता है, धर्म और जाति में झगड़े लड़ाकर राजनीति करना, ये पहले से ही बीजेपी की राजनीतिक पहल रही है, उसी आधार पर वो राजनीति कर रहे हैं। लेकिन अब चिट्ठा खुल चुका है और इसलिए एकनाथ शिंदे के ऊपर डाल के, तो एकनाथ शिंदे कोई सर्टिफाइड नहीं करेगा इनको। क्यों सर्टिफाइड करेगा? क्योंकि एकनाथ शिंदे भी इसमें गुलाल उधळने में भी उनका योगदान है, किस आधार पर गुलाल उधळा था, उन्हें कौन सा आरक्षण दिया था, क्या हुआ था, आज तक राज्य के जनता को पता नहीं है. हमने vidhan sabha में मांग की थी, राज्य के मुख्यमंत्री बताने को तैयार नहीं. आधे मंत्री इनके ओबीसी के आरक्षण में है, आधे मंत्री इनके मराठा आरक्षण में है. वास्तविकता महाराष्ट्र की जनता जानना चाहती है. हम अपोजिशन है, हमको भी हम भी जानना चाहते हैं, लेकिन सरकार, ये अभी की सरकार ये बताने को तैयार नहीं है और इसमें devendra fadnavis का ही इन्वॉल्व है, ये स्पष्ट है.
नाना, इक्कीस तारीख को आपको एनडीए की बैठक होगी दूसरी सीट शेयरिंग को लेकर. Congress क्या सोचती है, कितना और समय लगेगा, क्या चुनाव से पहले ये सब?
हमारा ये ज, बहुत ही जल्दी आ, सीट शेयरिंग का इशू महाविकास आघाड़ी में खत्म होगा ऐसा लगता है. हमने जो फार्मूला उस दिन जो मीटिंग हुई थी ज्वाइन में, उसमें भी हमने एक फार्मूला बनाया है. इक्कीस तारीख को हम सुबह बैठेंगे और उसमें बहुत सारी बातें क्लियर होंगी. बहुत ही जल्दी महाविकास आघाड़ी का आ, सीट शेयरिंग का मामला सुलझ जाएगा.
क्या आपने लोगों को जो सिटिंग एम एल ए है, जिनकी रिपोर्ट अच्छी है, खास करके विदर्भ के इलाके में और जहाँ पर उत्तर महाराष्ट्र से लेकर एम एम आर रीजन में, क्या कुछ विधायकों को बोल दिया कि आप तैयारी में लगे?
अभी किसी को नहीं बोला गया है, लेकिन हमारा सर्वे जल्दी आ जाएगा. सर्वे जैसे ही आता है तो जो सिटिंग एम एल ए है उनका रिपोर्ट अच्छा है तो उनको गो अहेड किया जाएगा. जिसका रिपोर्ट गलत होगा उसके बारे में हम लोग सोचेंगे.
निशांत सिद्दीकी यांचं वारंवार.
झालं, मगाशी बोललो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.